अत्याचारग्रस्त महिलेस मिळेना न्याय, न्याय मिळण्यासाठी दिला आंदोलनाचा इशारा. दलित महिलेवर अत्याचार झाला असून त्या प्रकरणी शिवूर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असून त्यातील एक आरोपी तात्पुरता जामिनावर असून दुसरा आरोपी अद्याप फरार आहे. अत्याचारग्रस्त महिलेला न्याय मिळावा म्हणून व आरोपींना तात्काळ अटक करावी म्हणून पोलीस आयुक्त ग्रामीण छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देण्यात आले. त्यावर आयुक्तांनी सदरील केसचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे देऊन आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात येईल असे आश्वासन दिले. तुमच्या जमिनीचा व्यवहार करून देतो, सर्व कागदपत्रे घेऊन या असे सांगून एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या दिवशी एक दलित पंचवीस वर्षीय महिलेचा विनयभंग करून मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. त्याविषयी संबंधित महिलेने दोन आरोपी गणेश बाळू निघू व कैलास भगत दोघे राहणारे चिकटगाव तालुका वैजापूर यांच्या विरुद्ध तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिवूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला असून गणेश बाळू निघट हा अद्यापही फरार असून दुसरा आरोपी कैलास भगत यास तात्पुरता जामीन मिळालेला असून या प्रकरणात पोलिसांनी चार्जशीट कोर्टात दाखल केलेली आहे. पीडित महिलेने महिला पोलीस कर्मचाऱ्यावर मारहाण केल्याचा आरोप केलेला असून याची तक्रार तेरा मार्च दोन हजार चोवीस ला पोलीस आयुक्त ग्रामीण यांच्याकडे केलेली आहे. आज या घटनेस अडीच महिना होऊन देखील पीडित महिलेला न्याय मिळालेला नाही. आरोपी अजून देखील फरार आहे. यामुळे पीडित महिलेने श्रीमती राजश्री चौधरी सबला उत्कर्ष वृत्तपत्र दिल्लीच्या मुख्य संपादक व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या संपर्क प्रमुख दिल्ली यांना सर्व सत्य घटना सांगितल्याने राजश्री चौधरी यांनी सर्व माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री श्री रामदास आठवले साहेब यांना फोन करून कळवली. त्यावर त्यांनी महिलेच्या खंबीरपणे पाठिंबा दाखवून सामाजिक कार्यकर्ता काजल केदारे यांना पीडित महिलेच्या अत्याचाराची शहानिशा राजश्री चौधरी यांच्याबरोबर करण्यास सांगितले. तेव्हा काजल केदारे व राजश्री चौधरी दिनांक पंधरा एप्रिल रोजी पोलीस स्टेशन शिवूर व वैजापूर आयुक्त कार्यालय येथे गेले असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे दिनांक अठरा एप्रिलच्या दिवशी ग्रामीण पोलीस आयुक्त संभाजीनगर यांना राजश्री चौधरी व पीडित महिला तसेच राहुल परदेशी सबला उत्कर्ष वृत्तपत्र बातमीदार छत्रपती संभाजीनगर यांनी निवेदन देऊन वरील आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची विनंती केली. आयुक्तांनी यावर आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात येईल असे आश्वासन दिले.
राजश्री चौधरी, सबला उत्कर्ष न्यूजपेपरची संपादक आहे दिल्लीहून. मी इथे औरंगाबादला आल्यावर पीडित महिलाने मला कंप्लेंट केली की तीन महिने झालेत पण माझ्या केसला आज पण सुनवाई नाही आणि पोलीस सुद्धा मला त्रास देत आहेत आणि एक पण केसची सुनवाई नाही झाली. त्यानंतर मी ह्या मुलीची व्हिडिओ घेतली तर त्याच्यात कळलं की हिला एकोणतीस तारखेला जमिनीच्या वादावरून बोलवण्यात आले कागदपत्र घेऊन. तर त्यांनी दाखवलं की आम्ही हे कागदपत्र घेऊन तुझी प्रॉपर्टीला सेल करून देऊ म्हणून तलवाडा येथे बोलवण्यात आले. त्याप्रमाणे ती ही बसने बसून तलवाडापर्यंत गेली, परंतु हिला तेथे नशेचं काहीतरी पेयजलमध्ये पाजून, कोल्ड्रिंक्समध्ये पाजून तिच्याबरोबर विनयभंग करण्यात आला, तिला जातीवाद शिवीगाळ करण्यात आली आणि मारपीट देखील करण्यात आली. तर याचे मुख्य आरोपी चिकटगाव येथील कैलास भगत व गणेश बाळू निकुट हे प्रॉपर राहणारे चिकटगावचे, तालुका वैजापूर. ते सर्व ऐकून आम्ही केंद्रीय मंत्रींना फोन केला, रामदास आठवलेजींना. त्यांनी सांगितलं की तुम्ही पहिले पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करा, त्यानंतर एस पींना लेटर द्या. तर त्यांनी मला एक सामाजिक कार्यकर्ता केजल काजलताई केदारे यांना पाठवलं माझ्यासोबत मदतीसाठी. त्यानंतर आम्ही दोघं मिळून केजल केजलताई आणि आम्ही गेल्यावर आम्हाला कळलं की तिथे पोलिसांचे सर्व उडवाउडवीचे उत्तर होते. आम्ही I P S Mahant Swami यांच्याशी संपर्क साधला, परंतु ते आम्हाला भेटल्या नाही. त्यांनी आमच्यावर फोनने मोबाईलने कॉलवर संभाषण केले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या या कामात व्यत्यय आणू नका. हे सर्व बघतात आमच्या लक्षात आलं की कुठंतरी पाणी मुरतंय, म्हणून आम्ही आज पीडित महिलाला घेऊन ग्रामीण पोलीस आयुक्तालय येथे आल्यावर कमिशनर साहेबांना भेटलो. त्यांनी सांगितलं की या केसला आम्ही शिरूर पोलीस शिरूर पोलीस स्टेशनला न देता एलसीबीच्या ताब्यात ही केस सोपवत आहोत आणि लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे.
मला जमिनीच्या वादावरून अं, इथं अं, जे माझे डिस्पोट माझ्या जम डिस्पोट जमिनीचं मॅटर माझ्या वडिलाचं जे ते अं, तहसील इथं म्हणजे जे बाळू निघोट आणि कैलास भगत हे दोन्ही मला अगोदर त- तहसीलमध्ये भेटले होते. तर मी तुझं आहे ना तर अं, काम करून देतो, अं, वकील लावून देतो, आम्ही आमच्या पद्धतीनं काम करतो, अं, तुम्ही येतान का म्हणे, तू येतीन का म्हणे तिकडे अं, आमच्या इकडे म्हणे अं, येत्यात बसमध्ये. मी बसमध्ये गेले अं, तलवाडा अं, तलवाडा येथे अं, म्हणजे अं, मला काही माहित नाही असं तिकडे एरिया काहीच, पण बसने गेले आणि शूर शूर बंगलाच्या बसमध्ये अं, तलवाड तलवाडा येथे कंडक्टरने मला सोडलं. मी कंडक्टरला विचारलं, त्या लोकांनी कंडक्टरला सांगितलं इकडं सोडा. मी गेले तिथं. तर गेल्याच्या नंतर ते म्हणे, ते माणूस म्हणे एक कार होती, अं, अं, बाळू निगोट, व्हाईट व्हाईट कलरची कार होती आणि त्या कारमध्ये अं, बाळू निगोट अं, आरोपी अं, एक आणि दुसरा कैलास भगत बाजूला होता.
कोणत्या कलर?
ते दोघ जण आजूबाजूला होते.
नाही आणि काही जण होते, पण मग काही जण समजा कोण मला काही भरपूर जण दिसले, पण काही दिस हे नाही. पण ह्या दोघांनी मिळून आहे ना मला म्हणे का असं खोटं आश्वासन दिलं का इथं कुठं ब- बसू म्हणे आणि तुझे ते कागदपत्र वाचू, असं ह्या इथं बाजूला नेलं मला. आणि मग कोणता म- वाकला रोड तलवाडा येते त्या असं एकदम असं गायरान असं प- जंग जंगल होतं, त्या जंगलात मला तिकडं त्या एरियात नेलं आणि मला खूप म्हणजे ओढताळ केली खूप.
वाकला रोड काय होतं भवानी मंदिर जंगलात
आणि मला ते काही अं, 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 का- मग बाळू निगोट बाळू निगोट आहे त्या त्यांनी माझे ना त्यांनी अं, मला आहे ना ते अं, माझा एक अं, एक कोल्ड्रिंकचं ते पाजलं, त्याच्यामध्ये मला काहीच माझ्या असं मला काहीच समजलं नाही.
कैलासने पाहिलं बघ.
आणि मला अं, माझा असा लटलट काकडं चालला, कारण त्यांनी मग मला मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर त्यांनी मला कपडे एवढे फाडून माझा रेप केला आणि त्या ग- जातीवाद शिव्या गाळ्या केल्या तर मी ह्या गावचा गुंडा आहे आणि तू जाय, तुला काय करायचं आणि तू जर पोलीस स्टेशन बाळू निगोट बोललं आणि कैलास भगत पण म्हणे, तर त्यांनी माझे पाय पकडले आणि मला त्यांनी पण लाता बुक्के आणि मारहाण करून जातीवाद भेड असे शब्द वापरून आणि तुला इथं संपून टाकू, तू जर कुणाला जर काही जर सांगितलं तर तुझा मर्डर करू म्हणे.
असं कोण बोललं?
गाडीमध्ये भरपूर त्यांच्यासोबत चाकू बिकू सगळं होतं आणि त्या लोकांनी कुठं काय मला काहीच समजलं नाही, काहीच नाही, काहीच सुचत नाही. त्या लोकांनी माझे खूप बेदम मला मारून हाल केले आणि रात्रभर त्यांनी त्या जंगलात कुठं मला काहीच माहित नाही, मला काहीच सूद नव्हती, काहीच नाही.
रात्रभर तू सोबतच होती का रात्रभर?
आणि मग सकाळी सकाळी सात सकाळी सकाळी सहाच्या सहाच्या दरम्यानमध्ये त्या त्यांनी त्या माणसाने मला ते शूर बंगल्याच्या अ, ठिकाणी कार कारीमध्ये नेलं, कारीमध्ये नेलं आणि समजा मी मी शूर पोलीस स्टेशन येथे अ, अ, जायचं मला काही सुचलं नाही, काही नाही.
गोड गोड बॅकग्राऊंड मॅडम पोलीस स्टेशन मग झालं.
मी डायरेक्ट त्या बसनं बसमध्ये त्या आरोपीनं अ, मला थांबवून अ, बसून दिला. मग मी घाबरत घाबरत आहे ना अ, मी आले सिडको पोलीस स्टेशनला आले. आणि त्यानंतर मी त्या त्यांनी एक गाडी पाठवली आणि त्या गाडीमध्ये मला अ, शूर पोलीस स्टेशनला नेलं. आणि त्यानंतर त्यांनी माझी काही फिर्याद काही व्यवस्थित नोंदली नाही, काहीच नाही. आणि ते जे मी जे माझं माझ्यावर घडली घटना ते तशी काही व्यवस्थित घेतली नाही आणि त्याने वाकडा तिकडे एफ आर काढला आणि मला काय म्हणे तुला आहे ना अं, पंचनामा पंचनामा घ्या, पंचनामा करायला घेऊन जायचंय.
जे बी झालं ते नाही नव्हतं. पंचनामा कधी
मग त्यानंतर पोलीस स्टेशनची गाडी ते काही महिला अं, सविता अ, तुकाराम भगत या कॉन्स्टेबल आणि बाकीचे बाकीच्या पूर्ण स्वामी अ, अगोदर पोलीस स्टेशन पंचनामा पर घेऊन गेल्या स्वा स्वामी मयत स्वामी डीवायसी मॅडम त्या त्या पण होत्या.
मग स्वामी
दोन गाड्या घेऊन गेल्या. तर मग त्या मॅडमने मला अ, प- सविता आणि ते मॅडम आहे, त्या मॅडमने मला तिकडं पंचनामाच ठिकाणी मला अ, खूप मारलं त्यांनी. माझे केस धरून आणि तोंडात मारलं आणि मारहाण करून मग मयत स्वामी मॅडम म्हणे, मी ने- तुझा एफ आर आहे ना अ, रद्द करीन आणि तुला आहे ना हिला आहे ना चांगलंच मारा, हिला एका रूम मध्ये घ्या आणि चांगलंच हाना म्हणे, नाही तर जंगलात नाही म्हणे आणि दोन तीन लढे तिला चांगलंच मारा म्हणे, अवघड ठिकाणी मारा म्हणे, असं बोलले ते. आणि अं, ते पोलीसवाल्यांनी ते माझं एकच मागणी आहे की ह्या पोलीसवाल्यांनी मला खूप त्रास दिलेला आहे आणि आरोपीने दिला दिला पण आहे ना त्या अं, पुऱ्या अं, शिऊर पोलीस स्टेशनच्या अं, जे भरपूर अं, पोलीस अं, साहेब लोक आहे आणि त्या लोकांनी मला अं, म्हणजे अं, खूप त्रास दिला, म्हणून मी घाबरत घाबरत आणि म- मला फक्त एकच न्याय पाहिजे की ह्या लोकांनी अं, जे माझ्यासोबत केलेलं आहे, माझ्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे, हे माझ्यावर रेप केलेला आहे, त्या लोकांना आहे ना शिक्षा न- नंबर एक अं, बाळू निगोत अं, आणि अं, भगत अं, कैलास भगत ह्या दोन्ही आरोपीला जातीवाद अं, जातीवाद शिवागाळ करून अॅट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा अॅट्रॉसिटी ऍक्ट कलम अं, तीनशे शहात्तर हे एफ आर मध्ये लागले, पण काही कलम मारहाण काही असं व्यवस्थित कंप्लेंट काही घेतलेली नाही, कारण त्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे.
बाळू आणि कैलास, गणेश निकोडम कैलास, गणेश बाळू, कैलास बाळू.